Welcome to Bhausaheb ankita vlog. मित्रांनो, आज आपण आलोय औषध मारायला. बघू, तुमच्यात आणि आमच्यात लय फरक आहे. तुम्ही पियाला दारू आणता, आम्ही कांद्यावर मारायला देशी दारू आणतो. बघा बघा आता पोरू कशी गाडी पुशी ती आहे का? येते का तुम्हाला पुसाय अशी? पुसू हा, घाण आहे घाण आहे घाण. कस काय जोड आहे मित्रांनो बघा. बेड वाढायचं काम चालू आहे.
कलिंगड गेले ह्यांना पैसे.
कलिंगड गेल्या पैसे तर नाही त्यांना अजिबात पैसा नाही.
पैसा नाही काय.
बघा हे काय एवढं ओढलंय हे आमचे नाहीत, कैलास घालमेंचे बेड आहेत.
एवढे बोलले ते. तीन तास बोलले पण त्यांचा पगार
हे विलास घालमे, हे दोन बंधू आहेत त्यांचे, ते बेड वाढायला आलो आज आपण.
आणि त्यांना.
सकाळी बाराला गेलतो मित्रांनो उगत्या कामात, आता पाचला आलोय. आठशे रुपये हाजरी पडली. मग रोजाने कामाला रोज आहे तिथे जायला पाहिजे का असं उगत्यात कामाला जायला पाहिजे बरं? कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, मसाले भाताची आपली तयारी चालू आहे. शेंगदाणा, कांदा, टमाटर अंकिता परतून घेते. वाला वाटाणा, बटाटा कापून ठेवले. जिरे मसाला घेतलाय. गावाकडली पद्धत भात करण्याची. अद्रक लसूण पेस्ट. आता बाकीची तयारी पुन्हा प्रोसेस मध्ये सांगतो कशी करायची. मित्रांनो, हळद आणि मसाला टाकलाय. आता पूर्ण तेलात परतून घ्यायचं. बघू शकता कसं दिसतंय. मग शेवट वाटाणा आणि बटाटा टाकायचा. वाटाणा ते टाकला, आता त्याला परतून घ्यायचं. एकदम गावाकडली पद्धत आहे मित्रांनो ही वाटाणा ते मसाले भात बनवायची. हे काय शहरातले म्हणे ना किंवा आपलं असं जसं म्हणजे गावाकडं नॉर्मल आणि काहीच नाही असं बनवायचं आपलं झटपट एकदम. बघा कसं दिसतंय बघा. बघा मित्रांनो, मसाले भाताचं रो मटेरियल म्हणावं लागेल ह्याला, कसं दिसतंय. मित्रांनो, ते मसाला आणि ते टाकून त्यात पाणी टाकून असं एकदम मस्तपैकी उकळू द्यायचं. नंतर तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि नंतर टाकायचे. चवीनुसार मीठ मसाला टाकायचा. मग बघा कसा भात लागतो, एक नंबर नाथखोळा विषय छान. गावाकडे काय लय एवढं नसतं, थोडक्यात मस्त, टेन्शन नाही.